महायुती सरकारमध्ये सगळं काही अलबेल नसल्याचं चित्र आहे. अशातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भाजपने आणखीन एक धक्का दिला आहे. विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी मंजूर केलेलं टेंडर भाजपकडून रद्द करण्यात आलं आहे. पंढरपुरातील दर्शन मंडप आणि स्कायवॉक बांधकामाचे टेंडर रद्द करण्यात आलं. 129 कोटी रुपयाच्या कामाचे टेंडर रद्द करण्यात आल्याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना हा मोठा धक्का मानला जात आहे. राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळालं. महायुतीचं सरकार सत्तेत आलं. महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर तिन्ही घटक पक्षात राजकीय कुरघोडी सुरू झाल्या. नेत्यामधील वाद चव्हाट्यावर येऊ लागले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली. पंढरपुरातील दर्शन मंडपाचे 129 कोटी रुपयाचे टेंडर रद्द करण्याचा निर्णय बांधकाम खात्यानं घेतला आहे. मागील आषाढी यात्रेच्या वेळी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दर्शन मंडप आणि स्कायवॉकच्या कामाला मंजुरी दिली होती. अचानक दर्शन मंडपाच्या 129 कोटी रुपयाच्या कामाचे टेंडर रद्द करण्यात आल्यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना हा मोठा धक्का मानला जात आहे. याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात चांगलीच रंगली आहे.